नमस्कार यूट्यूब चॅनल, कसे आहेत? मस्त आहे ना? मस्त आणि स्वस्त राहा. श्री स्वामी समर्थ. आज मी माझा परिचय करत आहे, दा सांगत आहे तुम्हाला की माझं यूट्यूब चॅनल अंजली व्लॉग्स या नावाने आहे आणि मी त्याच्यावरती सुरू पण केलेले आहेत व्हिडिओ. काय काय माझ्या भावाच्या लग्नाचे वगैरे हे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, ते तुम्ही प्लीज तुम्ही चॅनलवरती जाऊन तुम्ही बघा. तुम्हाला चांगले वाटले तर तुम्ही सबस्क्राईब पण करू शकता. तुम्ही तुम्हाला जबरदस्ती वगैरे असं काही नाही आहे. जर तुम्हाला चॅन जर तुम्हाला माझे कॉन्टॅक्ट वगैरे आवडले असतील तर तुम्ही लाईक करा आणि माझ्या चॅनलला खूप खूप सपोर्ट करा. आणि एकदा तरी माझ्या चॅनलवरती या अशी माझी अपेक्षा आहेच की तुम्हाला मी भरपूर म्हणजे काही नाही काय पकडायचे आपल्या घरगुती वगैरे करतो ते सगळं मी माझं दाखवण्याचं परिपूर्ण पर्य प्रयत्न भरपूर आहे मी आणि भरपूर करेनसुद्धा प्रयत्न की नेहमी नेहमी डेली डेली ब्लॉग्स काय बनवायचे. काही दिवसापूर्वी माझे जरा ब्लॉग्स वगैरे शॉर्ट वगैरे येणं जरा कमी झालेलं, ते क्षमा असावी. आणि आता मी माझ्या ब्लॉग्सला परत चालू केलेलं आहे, पण ते तुम्ही आता बघा आणि खूप खूप सपोर्ट करा. काही काही मी देवींचे शॉर्ट वगैरे टाकलेले आहेत, काय कारण की जी माझ्या मनापासून जी इच्छा असते मी तेच मी करत असते. मी दुसऱ्यांचं बघून वगैरे मी असं काही करत नाही. मी काळूबाईला जास्त मानते आणि स्वामी समर्थांना मानते. स्वामी समर्थांना कसं मी मानायला लागले ते सुद्धा तुम्हाला माझे अनुभव आणि माझे विचार मी तुम्हाला मांडेनच, लवकरच मांडेन. फक्त तुम्ही चॅनलला चॅनलवर आला तर तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. ह्याच्याने तुम्हाला भरपूर मोटिवेशन भेटतं. आणि सबस्क्राईब करणं हे फक्त महत्त्वाचं नाही, फक्त आपले आपण जी माहिती वगैरे सांगत असतो ते सुद्धा ते सुद्धा माणसांना पटलं पाहिजे. आणि मी एवढंच मी प्रयत्न करेन की मी तुमच्या मनापर्यंत ही गोष्ट पोचवण्याचा प्रयत्न करेन. आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि पुढच्या नेक्स्ट ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जे मी ब्लॉग्स वगैरे आधीचेही टाकलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला चांगले आवडले तर तुम्ही लाईक करू शकता. आणि शॉर्ट्स वगैरे टाकलेले आहेत भरपूर आहेत, जे माझे पूर्ण फॅमिलीचे वगैरे आहेत ते टाकलेले आहेत ते. आणि तुम्हाला पुढेही भरपूर प्रकारे सगळं मी माझे घरगुती सगळं कामं, माझं डेली ब्लॉग्स वगैरेमध्ये सगळं मी दाखवेन. उठल्यापासनं ते सगळं आमच्या मुलांची अभ्यास घेणं सगळं सगळं दाखवेन. हे एक घरगुती महिला काय काय करते काय नाही करत हे सगळं तुम्हाला माहीतच असेल, पण त्याच्यातच एक थोडासा माझा छोटासा प्रयत्न आहे. मला सपोर्ट करा. आणि हे आमची बारकी मुलगी आहे, तिचे पण जरा नटखटपणा जरा आहे. आणि आता जेवढे कार्यक्रम वगैरे होतील त्याचेसुद्धा तुम्हाला व्हिडिओ भेटतीलच, लवकरच भेटतील. जरा मी तयारीला लागलेलीच आहे, मला सपोर्ट करा एवढंच फक्त माझी इच्छा आहे. बोलतो लाईक करा, सबस्क्राईब करा
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बोल. जरा लाजते आमचं बारकं बाळ, पण लय मस्ती करते. तुम्हाला हिच्यासुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती बघायला भेटतील, माझ्या मुलींचे आणि माझे विचार वगैरे हे सगळं तुम्हाला भेटेल. फक्त चॅनलला सपोर्ट करा आणि मा चॅनलला सपोर्ट नाही म्हणजे मलाच सपोर्ट करा की जेणेकरून एक घरगुती महिला पुढे जाऊ शकते आणि काहीतरी स्वतःच्या पायावर उभी राहू शकते, एवढाच फक्त माझा ध्येय आहे. आणि ह्या मुलींसाठी मी काहीतरी करू शकते यासाठीच हाच मी चॅनल केलेला आहे की पुढे जाऊन मुलींचं भवितव्य चांगलं सुधारावं. आपण गरीब घरातले म्हणून आपल्याला काय आपण जास्त आयची वगैरे काहीच करू शकत नाही. मग एवढाच फक्त माझा प्रयत्न आहे की माझ्या मुलींना मी लाईफ चांगली देऊ शकते, मी आणि माझे मिस्टर. तर माझे मिस्टर जरा लाजतात व्हिडिओ देण्यासाठी, पण ते सुद्धा तुम्हाला लवकरच बघायला भेटतील. बस, thank you.